उद्योजक श्री हरीश विठ्ठलराव काळे आपणास वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा. शुभेच्छुक मित्रपरिवार. रायगड जिल्हा प्रमुख शिवउद्योग सेना श्री हरीश विठ्ठलराव काळे आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक मित्रपरिवार. पोलीस अधिक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते रसायनीत सीसीटीव्ही कंट्रोल रूमचे उद्घाटन. रसायनी पोलीस स्टेशन हद्दीतील बहात्तर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या कंट्रोल रूमचा उद्घाटन सोहळा पोलीस अधिक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते संपन्न झाला. रसायनी पाताळगंगा हा औद्योगिक परिसर असल्याने लोकसंख्येत वाढ होत आहे. सुरक्षेच्या दृष्टीने क्राईम डिटेक्शन वेळेतच करता यावे, शिवाय छत्तीस गावांवर नजर ठेवण्यासाठी बहात्तर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खालापूरचे पोलीस निरीक्षक सचिन पवार, रसायनीचे पोलीस निरीक्षक संजय बांगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद जाधव, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद हंबीर, प्रकाश माळी, अनुसया ढोणे, मनोज महाडिक, चौक दूरक्षेत्र पोलीस उपनिरीक्षक विशाल पवार, शिवाजी जुंदरे, बाळा बहाडकर, पाताळगंगा औद्योगिक क्षेत्रातील कंपन्यांचे अधिकारी आणि पोलीस पाटलांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.